हॅलो हाय फ्रेंड्स, नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे माझ्या या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग खास मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी. तर सावधान राहा. जेव्हाही आपण नवीन यूट्यूबचं चॅनल ओपन करतो तेव्हा काय असतं, सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे लँग्वेज, आणि आपल्याला लँग्वेज निवडायची असते. मी एक गलती केली की मी जेव्हा चॅनल ओपन केलं तेव्हा मी लँग्वेज निवडली होती. लँग्वेज होती माझी मराठी आणि नेहमी मी ब्लॉग बनवायची, तर ते ब्लॉग बनवायची मी हिंदीमध्ये. त्याच्यामुळे त्याच्यामुळे माझं चॅनल बंद होता होता मला एक ईमेल आला. तर ईमेल काय आला माहिती आहे का? ईमेल असा होता की मला जो काही वॉच टाईम माझा आता कवर झालेला होता तो वॉच टाईम पूर्ण गेला. म्हणून म्हणते की सावधान राहा की तो पूर्ण वॉच टाईम माझा एक काहीच त्याच्यावर जमा झालेला नाही. त्याच्यामुळे आता मला पूर्ण वॉच टाईम जो आहे तो डबल मेहनत करावी लागेल आणि तो वॉच टाईम कवर करावा लागेल, तेव्हाच चॅनल वॉच टाईम होणार माझा. तर तुम्ही अशी गलती करू नका. जी आपण लँग्वेज निवडली त्याच लँग्वेजमध्ये आपण व्हिडिओ अपलोड करायचे असते. काय असतं ना, आपण जेव्हा नवीन यूट्यूबचं चॅनल ओपन करतो तेव्हा आपल्याला काहीच माहिती नसते. त्याच्यामुळे काय होतं, अशा गलत्या होत राहतात, छोट्या मोठ्या गलत्या आपल्याकडून होतात. तर आपल्याला काय करायचं, आधी जास्त थोडं आपल्याला यूट्यूबच्या बारेमध्ये माहिती घ्यावीच लागणार. लोकांचे व्हिडिओ बघता बघता आपण शिकून जाऊ शकतो. त्याच्यामुळे आपण एकमेकांना सपोर्ट करा, लोकांचे व्हिडिओ बघत जा आणि व्हिडिओ अपलोड करत राहा. तर म्हणून मी आता मराठीमध्येच, म्हणजे जे काही आपली लँग्वेज आपण निवडलेली असते त्याच लँग्वेजमध्ये आपण व्हिडिओ ब्लॉग बनवत राहायचे. तर सावधान राहा. असं मी अशी गलती केली, तुम्ही अशी गलती करू नका. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि नवीन नवीन अपडेट्ससाठी माझ्या चॅनलला जुळून राहा आणि माझे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.